महाराष्ट्राचा मर्द मावळा, महाराष्ट्राचा मर्द मावळा, पेटून उठलाय आज, पेटून उठलाय आज. अरे एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज. नाही बसणार आता शांत, सहनशीलतेचा झाला या अंत, हक्क आरक्षणाचा आमचा तो मिळावा आम्हा तुरंत, तो मिळावा आम्हा तुरंत, तो मिळावा आम्हा तुरंत. नाही बसणार आता शांत, सहनशीलतेचा झाला या अंत, हक्क आरक्षणाचा आमचा तो मिळावा आम्हा तुरंत. भीक मागाया आम्हाला वता, भीक मागाया आम्हाला वता, वाटू द्या रे लाज, तुम्हा वाटू द्या रे लाज. एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज, एक मराठा लाख मराठा घुमतोय रे आवाज. झाला करून आमचा त्याग, तुम्ही निघाले विषारी नाग, आता घेऊन तलवार हाती आम्ही लागू तुमच्या मागे, आम्ही लागू तुमच्या माग, आम्ही लागू तुमच्या माग. झाला करून आमचा त्याग, तुम्ही निघाले विषारी नाग, आता घेऊन तलवार हाती आम्ही लागू तुमच्या माग. मातीसाठी जातीसाठी, मातीसाठी जातीसाठी उतरू तुमचा माज, आम्ही उतरू तुमचा माज. अरे एक मराठा लाख मराठा घुमतोय.
राजमाता राष्ट्रमाता मातोश्री जिजाऊ साहेब की. महाराज गणपती गजपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जयवंत, अष्टप्रधान न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, नीतिवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, गुणवंत, श्रीमंत, अतिश्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आज आपल्या खालापूर येथील लहुजी डीपी रोड शेकी चिंचोलीमध्ये शिवश्री मनोज जरांगे पाटील येत आहेत. याच निमित्ताने मराठा आरक्षणावरती मी काही कविता केल्या आहेत, त्या तुम्हाला ऐकवतो. एक मराठा, लाख मराठा, आरक्षणाच्या हक्काचा, आरक्षणाच्या हक्काचा. छत्रपती आणि छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी कोरलं असतं तलवारींनी गडवरती नाव. छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी कोरलं असतं तलवारींनी गडवरती नाव. पण छत्रपती शिवरायांनी कधीच केलं नव्हतं अठरा पगड जातींबरोबर भेदभाव, अठरा पगड जातींबरोबर भेदभाव. मनोज जरांगे पाटील झटतायत मराठ्यांच्या आरक्षणासाठी, मनोज जरांगे पाटील झटतायत मराठ्यांच्या आरक्षणासाठी. आणि म्हणून आज आमचा महाराष्ट्र झटतोय मनोज जरांगे पाटलांसाठी, मनोज जरांगे पाटलांसाठी. छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे मावळे लढले होते महाराष्ट्राच्या मातीसाठी. छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे मावळे लढले होते महाराष्ट्राच्या मातीसाठी.
जरांगे पाटील साहेब म्हणतात, मी उठतो सकल.
संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब यांचं आगमन होत आहे. जिथे जागा मिळेल तिकडे बसून घ्या सगळ्यांनी. खाली खाली बसायचं सगळ्यांनी. बँड वाजवणं थांबवा, बँड वाजवणं थांबवा. आणि सगळ्या रायगडकरांकडून या स्वराज्याच्या राजधानीत जरांगे पाटील साहेबांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर हात वर करून झाला पाहिजे. जरांगे पाटील साहेबांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाज रायगड जिल्हा तत्पर आहे. मी उपस्थित संघर्ष योद्ध्यांना विनंती करेन की महाराष्ट्राचे आराध्य दैवत बत्तीस लक्षणी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आपण आपल्या शुभ
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवराय. रायगड जिल्ह्यातील आणि खोपोली शहरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.